नमस्कार. आता खरा चोर तर मीरा आणि सत्याने पकडून दिलेला असतो. आता देविकाला खूपच राग आलेला असतो पंकजचा. ती म्हणते, तू मला का नाही सांगितलंस की तुला आईंनी पैसे दिले होते? का तू एवढं मोठं सत्य माझ्यापासून लपवून ठेवलं? तेव्हा पंकज म्हणतो, अगं बेबी विश्वास ठेव, मी विसरलो. तू मला ओरडशील, तू म्हणशील की तू सॅलरीतनं पैसे का नाही the less, म्हणून मी आईला सुद्धा बोललो की देविकाला काही बोलू नकोस, मी सॅलरीचे पैसे आल्यावर मी आईला देऊन टाकणार आहे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. तेव्हा देविका म्हणते, ठीक आहे, पण सॅलरीचे पैसे आल्यावर आईंना देऊन टाक. तेव्हा लगेच मनामध्ये पंकज म्हणतो, कोणत्या सॅलरीचे पैसे, मूर्ख आहे ही, मला तर सॅलरीच येणार नाही आहे, मला तर जॉबच नाही आहे. सकाळी उठल्यावर लगेच मीरा ही डायनिंग टेबलवर बसून चहा घेत असते. देविका म्हणते, ए जा माझ्यासाठी चहा घेऊन ये. तेव्हा लगेच आता मीरा म्हणते, तुला पाहिजे तर तू करून घे, मी कोणालाही चहा बनवून देणार नाही, प्रत्येकाला पाहिजे प्रत्येकाने चहा बनवून घ्यायची. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, ए कोणते ग वेगवेगळे नियम काढतेस, तुला काय वाटलं तू काल मला सगळ्यांची माफी मागायला लागलीस म्हणून काय तुझ्या घरात तुझं सगळं आम्ही या घरात ऐकणार आहोत? अजिबात नाही, जा आम्हाला चहा बनवून आण. तेव्हा सत्या पुढे येतो आणि म्हणतो, नाही, माझी बायको का बनवून आणणार, ती नाही बनवून आणणार. तेव्हा लगेच देविका म्हणते, ही तर घरची मोलकरीण आहे ना, मग हिनेच बनवलं पाहिजे. आत्ता मात्र मीराला घरची मोलकरीण बोलल्यामुळे सत्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. सत्या पुढे येतो आणि देविकाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला घरची मोलकरीण म्हणण्याची? अगं तूच असशील मोलकरीण, जा पाहिजे तर करून घे, माझ्या बायकोला ऑर्डर नाही सोडायची, कळलं ना, तुझं तू करून घे. आता सत्या हा भडकलेला असतो हे निरूपा बघते. निरूपा लगेच शांत होते आणि निरूपाला आता मीरा आणि सत्याची भीती वाटत असते, हे दोघं डेंजर आहेत, काही करू शकतात, म्हणून ती देविकाला म्हणते, देविका जा तूच जाऊन चहा कर आणि मला पण बनवून आण. देविका म्हणते, आई मी चहा बनवू? तेव्हा लगेच निरूपा म्हणते, हा हा जा तूच. तेव्हा सत्या म्हणतो, मग काय झालं तुला बनवायला? अगं तुझ्या हातचा तर चहा घरात कोणालाच आवडत नाही. तुझी सासू ही निरूपा जी तुला डोक्यावर घेऊन सुनसून म्हणून मिरवते ती सुद्धा तुझ्या हातचं काही खात नाही. इतकं तू भंगार जेवण बनवतेस, इतका भंगार चहा बनवतेस. अगं मकर संक्रांतीला तू लाडू बनवले होतेस की काय दगड बनवले होतेस? तुझ्या या बबड्याने, नवऱ्याने आणि तुझ्या या सासूने तू त्यांना दिले होतेस ना ते लाडू, ते त्यांनी फेकून दिले. एवढं दगड लाडू बनवले होतेस. तुझ्या हातचं जेवण कोणीच खात नाही, ते कोणालाच आवडत नाही. माझी बायको बघ काय सुगरण आहे, किती एकसो एक भारी पदार्थ बनवते, सगळ्यांची मनं जपते, सगळ्यांची काय हवं नको ते बघते. आणि तू तू काय करतेस ग? तू तर नुसती आयती बसून खातेस. तू आणि तुझा नवरा दोघांनाही सवय झाली आहे आयतं बसून खायची. हा तर कामाला जात नाही, ह्याचा कधी पेमेंट होतं काय कळत नाही, घरात एक पैसा खर्चाला देत नाही, आयतं माझ्या जीवावर बसून खातायत.
लाज नाही वाटत का गं तुमच्या दोघांना? आणि वरून माझ्या बायकोला चहा दे, हे दे, ते दे म्हणून ऑर्डर सोडतेस? अजिबात नाही. माझी बायको आजपासून एकाही कामाला हात लावणार नाही. तुम्हाला करायचं असेल तर करा, नाहीतर उपाशी राहा. आता सत्या हा भडकलेला असतो. मीरासुद्धा काहीच बोलत नाही, ती शांतपणे ऐकत असते. आता निरूपा आणि देविकाचा इथे सत्याने चांगलाच बँड वाजवलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.